नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, growing students या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नागपूर महानगरपालिका भरतीसाठी काही तांत्रिक प्रश्न पाहणार आहोत. हे प्रश्न तुम्हाला परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण ठरणारे आहेत. तरी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच पाहायला भेटतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न बघा काय आहे. पहिला दिल्ली दरबार 1877मध्ये कोणी भरवला होता? चार पर्याय तुम्हाला दिले गेले होते आणि योग्य उत्तर तुम्हाला द्यायचे होतं. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ वन लाईनर पद्धतीचा आहे. जेवढ्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला देता येत असतील तेवढ्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न करा. एखादा प्रश्न गलत झाला तर त्याचं योग्य उत्तरसुद्धा कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. पहिला दिल्ली दरबार 1877मध्ये कोणी भरवला होता? योग्य उत्तर काय येईल बघा, लॉर्ड लिटन. पर्यायामध्ये तुम्हाला Lord Ripon, Lord Dufferin, Lord Mayo दिलेला होता, पण योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 1. दुसरा प्रश्न बघा काय आहे. दुसरा प्रश्न बघा, महाराष्ट्र सातवाहन राजवटीच्या काळात कोणत्या लेण्या कोरल्या गेल्या होत्या? लेण्या आहे बघा, वेरूळ लेणी, कार्ले, घारापुरी, गांधार पार्ले. योग्य उत्तर काय असेल याचं? महाराष्ट्रामध्ये सातवाहन राजवटीच्या काळात कोणत्या लेण्या कोरल्या गेल्या? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 2, कार्ले लेणे ह्या सातवाहन काळात कोरल्या गेलेल्या आहेत. पुढचा प्रश्न बघा काय होता. पर्यावरण संतुलनासाठी वनांचे कमीत कमी प्रमाण किती टक्के असावे? आपल्याला पर्यावरणाचं संतुलन करायचं आहे आणि त्यासाठी वनांचं प्रमाण जे आहे ते किती टक्के असायला पाहिजे कमीत कमी? तर त्याचं योग्य उत्तर असेल बघा पर्याय नंबर 2, 33%. एवढं काय वनांचं प्रमाण असायला पाहिजे, तेव्हा काय होतं, पर्यावरण संतुलन राखलं जातं. पुढचा प्रश्न बघा काय, कोणत्या राज्य सरकारने राजीव गांधी नागरी अभयहस्तम ही योजना सुरू केलेली आहे? कोणत्या राज्य सरकारने? पर्यायामध्ये तेलंगणा, कर्नाटक, महाराष्ट्र, केरळ. योग्य उत्तर काय असेल? राजीव गांधी नागरी अभयहस्तम योजना तेलंगणा या राज्याने सुरू केलेली. पर्याय नंबर 1 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, महाराष्ट्र शासनाने अतिमागास म्हणून जाहीर केलेल्या जमातींपैकी कातकरी नावाची जमात आहे ही पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आढळते? कातकरी नावाची जमात कोणत्या जिल्ह्यात आढळते? उस्मानाबाद, यवतमाळ, गडचिरोली, रायगड. योग्य उत्तर काय त्याचं? पर्याय नंबर 4, कातकरी ही जी जमात आहे ही रायगड जिल्ह्यामध्ये आढळते. पुढचा प्रश्न पहा काय आहे.
लाहोर शहरात कोणत्या वर्षी काँग्रेसचे अधिवेशन भरले होते? लाहोर शहरामध्ये कोणत्या वर्षी काँग्रेसचे अधिवेशन भरले होते असा प्रश्न आहे. पर्याय तुमच्यासमोर 1927, 1925, 1929, 1931. योग्य उत्तर काय असेल? काँग्रेसचं अधिवेशन लाहोर शहरामध्ये पर्याय नंबर 3 याचं योग्य उत्तर आहे 1929मध्ये भरलं होतं. पुढचा प्रश्न बघा काय, एव्हरेस्टच्या शिखरावर पोहोचणारी पहिली महिला कोण होती? एव्हरेस्टच्या शिखरावर पोहोचणारी पहिली महिला गिर्यारोहक कोण होती? बचेंद्री पाल, जोको ताबेई, अरुणिमा सिन्हा, प्रेमरतन अग्रवाल. योग्य उत्तर काय? एव्हरेस्टच्या शिखरावर पोहोचणारी पहिली महिला कोण होती? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 2, जोको ताबेई ही एव्हरेस्टच्या शिखरावर पोहोचणारी पहिली महिला गिर्यारोहक आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूया. विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा चॅनलवर पहिल्यांदा असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करा. बघा पुढचा प्रश्न काय आहे, नोबेल पारितोषिक जिंकणारे पहिले भारतीय कोण होते? नोबेल पारितोषिक जिंकणारे पहिले भारतीय कोण होते? पर्याय काय दिलेले पहा, रवींद्रनाथ टागोर, महात्मा गांधी, अमर्त्य सेन, CV Raman. पहिले भारतीय नोबेल पारितोषिक जिंकणारे पर्याय नंबर 1 रवींद्रनाथ टागोर हे होते. पुढचा प्रश्न आपण बघूया. अमर सोनार बांगला या गाण्याचे लेखक कोण आहेत? अमर सोनार बांगला या गाण्याचे लेखक कोण आहेत? बंकिमचंद्र चटर्जी, चित्तरंजन दास, बिपिनचंद्र पाल, रवींद्रनाथ टागोर. योग्य उत्तर काय आहे? रवींद्रनाथ टागोर हे काय आहे? अमर सोनार बांगलाच्या गाण्याचे लेखक आहेत. पुढचा प्रश्न बघा काय आहे, भारतातील सर्वात जुने तेल उत्पादक राज्य कोणते? सर्वात जुने तेल उत्पादक राज्य भारतामधलं कोणतं आहे? पर्याय नंबर 1 आसाम हे राज्य आहे. काय भारतातील सर्वात जुने तेल उत्पादक राज्य कोणतं आहे? आसाम राज्य आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. सचिन तेंडुलकर यांना कोणत्या वर्षी भारतरत्न पुरस्कार देण्यात आला? सर्वांना या प्रश्नाचं उत्तर येत असेल. सचिन तेंडुलकर यांना कोणत्या वर्षी भारतरत्न पुरस्कार देण्यात आला? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 4, 2014 रोजी सचिन तेंडुलकर यांना काय भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. अजिंठ्याचे प्रवेशद्वार म्हणून कोणत्या शहराला ओळखतात? अजिंठ्याचे प्रवेशद्वार अहमदनगर, जळगाव, नाशिक, बीड. कोणत्या शहराला ओळखलं जातं? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 2, जळगाव या शहराला काय अजिंठ्याचे प्रवेशद्वार म्हणून ओळखले जातं. पुढचा प्रश्न बघा काय, गोलपेठा काव्यसंग्रहाचे कवी खालीलपैकी कोण आहेत? गोलपेठा हा जो काव्यसंग्रह आहे या काव्यसंग्रहाचे कवी कोण आहेत? नारायण सुर्वे, बासी मर्डीकर, नामदेव ढसाळ, बाबू बोरकर. कोण आहे गोलपेठा काव्यसंग्रहाचे कवी? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 3 नामदेवराव ढसाळ. हे जे आहेत हे काय आहे? गोलपेठा या काव्यसंग्रहाचे कवी आहेत. पुढचा प्रश्न पहा काय आहे? पांढऱ्या हत्तीचा प्रदेश असे कोणत्या देशाला म्हटले जाते? काय? पांढऱ्या हत्तीचा प्रदेश कोणत्या देशाला म्हटलं जातं? सर्वांना या प्रश्नाचं उत्तर आलं असेल. योग्य उत्तर काय आहे? थायलंड या देशाला म्हटलं जातं. पर्याय नंबर 4, पांढऱ्या हत्तीचा प्रदेश असं कोणत्या देशाला म्हटलं जातं? तर थायलंड या देशाला. पुढचा प्रश्न बघा काय आहे? बायबल या ख्रिस्ती धर्मग्रंथाचे मराठीत भाषांतर कोणी केले होते? बायबल या ख्रिस्ती धर्मग्रंथाचे काय केलं होतं? मराठीत भाषांतर केलं होतं. कोणी केलं होतं? बघा, रेव्हरंड टिळक, पंडिता रमाबाई, महात्मा फुले, बाबा पद्मनजी. नेमकं कोणी केलेलं आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 2, पंडिता रमाबाई यांनी काय केलेलं आहे? मराठीमध्ये भाषांतर केलेलं आहे. पुढचा प्रश्न बघा काय आहे? एडसा भाजी ही जी लेणी कोणत्या जिल्ह्यामध्ये? भाजी लेणी सर्वांना माहिती आहे. एडसा भाजी या जिल्ह्याने या कोणत्या जिल्ह्यात आहे? पर्याय बघा काय आहे? औरंगाबाद, नाशिक, त्यानंतर पुढचं आहे पुणे, अकोला. भाजी लेणी कुठे आहे? ती पुणे जिल्ह्यात येते. पर्याय नंबर 3 हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. शरावती नदीवरील जोग धबधबा हा खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? शरावती नदी तिच्यावर जो असणारा जोग धबधबा हा कोणत्या राज्यामध्ये येतो असा प्रश्न तुम्हाला येईल. त्याचं योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं होतं. बघा काय आहे? बिहार, कर्नाटक, राजस्थान, तामिळनाडू. शरावती नदी कोणत्या राज्यामध्ये येतो हा जोग धबधबा? तर कर्नाटक या राज्यामध्ये येतो. पर्याय नंबर 2 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा काय होता? भारतातील बॅटरीवर धावणारी पहिली बस सेवा कोठे सुरू करण्यात आली? म्हणजे कोणत्या शहरात आणि कोणत्या राज्यामध्ये? भारतामध्ये जी बॅटरीवर धावणारी बस आहे ही पहिली बस सेवा कोणत्या राज्यामध्ये आणि कोणत्या शहरात सुरू करण्यात आली? त्याचं योग्य उत्तर पहा काय असेल? पर्याय नंबर 1 नागपूर शहरामध्ये. कोणत्या राज्यामध्ये? तर महाराष्ट्र या राज्यामध्ये. त्यानंतर तुम्हाला पर्याय दिले होते गांधीनगर गुजरात, बंगळुरू कर्नाटक, मुंबई महाराष्ट्र. योग्य उत्तर काय? पर्याय नंबर 1. पुढचा प्रश्न बघा काय आहे? भारतीय राज्यघटनेतील व्यापार स्वातंत्र्याची संकल्पना कोणत्या देशाकडून घेण्यात आलेली आहे? पंचायत राजवरला प्रश्न आहे, राज्यघटनेवरील प्रश्न आहे. भारतीय राज्यघटनेतील व्यापार स्वातंत्र्याची संकल्पना कोणत्या देशाकडून घेण्यात आलेली आहे? बघा, United Kingdom, America, Australia, Canada. योग्य उत्तर काय येईल? पर्याय नंबर 3 ऑस्ट्रेलिया या राज्याकडून काय भारतीय राज्यघटनेतील व्यापार स्वातंत्र्याची संकल्पना ही घेण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न बघा काय, 1841मध्ये प्रभाकर नावाचे साप्ताहिक पुढीलपैकी कोणी सुरू केलं होतं? 1841मध्ये कोणतं साप्ताहिक? प्रभाकर नावाचं कोणी सुरू केलेलं आहे? पर्याय बघा आहे बाळशास्त्री जांभेकर, राजाराम मोहन राय, गोविंद विठ्ठल कुंठे, ईश्वरचंद्र विद्यासागर. 1841मधला प्रकार आहे काय? प्रभाकर नावाचे साप्ताहिक कोणी केलं तर गोविंद विठ्ठल कुंठे. पर्याय नंबर 3 गोविंद विठ्ठल कुंठे यांनी हे प्रभाकर नावाचं साप्ताहिक सुरू केलं होतं. पुढचा प्रश्न बघा काय, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी कोणत्या राज्याचा पहिल्या महिला राज्यपाल म्हणून काम पाहिलं होतं? आताच्या ज्या सध्याच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी कोणत्या राज्याच्या पहिल्या महिला राज्यपाल म्हणून काम पाहिलेलं आहे? योग्य उत्तर काय असेल बघा, छत्तीसगड, आसाम, ओडिशा, झारखंड यापैकी पर्याय नंबर 1 झारखंड या राज्याच्या पहिल्या महिला राज्यपाल म्हणून राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी काम पाहिलेले. पुढचा प्रश्न बघा काय, महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळाची स्थापना केव्हा झाली? इसवी सन तुम्हाला विचारलेलं आहे. कशाचं? महाराष्ट्र राज्य बियाणे मंडळाची स्थापना. व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर त्याला सबस्क्राईब करून घ्या. पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर करून ठेवा. आणि काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. महाराष्ट्र राज्य बियाणे मंडळाची स्थापना केव्हा झालेली आहे? बघा पर्याय काय दिलेले तुम्हाला, 1975, 1976, 1974, 1980. योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर 2. महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळाची स्थापना केव्हा झाली? तर ती 1976मध्ये झालेली. पुढचा प्रश्न बघा काय, सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांची संख्या ठरविण्याचा अधिकार कोणाला आहे? सांसद, पंतप्रधान, लोकसभा मुख्य न्यायाधीश काय? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 1. सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांची संख्या ठरवण्याचा अधिकार कोणाला आहे? तर संसदेला आहे. पुढचा प्रश्न बघा काय, उठी उठी गोपाळा या गीताचे कवी कोण आहेत? काय उठी उठी गोपाळा हे जे भोपाळीमध्ये गीत गायलं जातं सकाळी सकाळी, तर या उठी उठी गोपाळा या गीताचे कवी कोण आहेत? बालकवी बहिणाबाई चौधरी, बाळकराम, गजानन माडगुळकर. योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर 4 गजानन माडगुळकर. त्यालाच आपण गदी माडगुळकर म्हणतो. त्यांचं हे गीत आहे किंवा उठी उठी गोपाळा या गीताचे ते काय आहे? कवी आहेत. पर्याय नंबर 4 या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. अजिंक्य तारा हा किल्ला खालीलपैकी कुठे? अजिंक्य तारा बऱ्याच वेळेस बऱ्याचशा व्हिडिओ सिरीजमधून हा प्रश्न रिपीट होत असतो. हा अजिंक्य तारा हा किल्ला खालीलपैकी कुठे आहे? सांगली, सोलापूर, नाशिक, सातारा. योग्य उत्तर काय असेल? पर्याय नंबर 4 सातारा या जिल्ह्यामधला हा किल्ला आहे. कोणता? अजिंक्य तारा. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्राच्या उत्तरेला असणारी पर्वतरांग कोणती आहे? उत्तरेला कोणती, दक्षिणेला कोणती हे आपण बघितलेलं आहे. तर महाराष्ट्राच्या उत्तरेला असणारी पर्वतरांग कोणती आहे? याच्यामध्ये सातपुडा, भामरागड, सह्याद्री, अजंता. योग्य उत्तर काय आहे? सातपुडा पर्वतरांग. महाराष्ट्राच्या उत्तरेला असणारी पर्वतरांग कोणती आहे? तर सातपुडा ही पर्वतरांग आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, सह्याद्री पर्वत क्षेत्रात डॅश ही आदिवासी जमात आढळत नाही. सह्याद्री पर्वत क्षेत्रामध्ये कोणती आदिवासी जमात आढळते असाही प्रश्न तुम्हाला येऊ शकतो. परंतु या ठिकाणी तुम्हाला काय विचारलेलं आहे की कोणती आदिवासी जमात आढळत नाही? वारली, ठाकर, गोंड, कोळी कोणती आढळत नाही? तर योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 3, सह्याद्री पर्वत क्षेत्रात गोंड ही आदिवासी जमात आढळत नाही. योग्य उत्तर पर्याय नंबर 3. पुढचा प्रश्न आपण बघूया. कोणत्या अधिवेशनादरम्यान जहाल व मावाळ यांच्यामध्ये फूट पडली होती? कोणत्या अधिवेशनादरम्यान जहाल गट व मावाळ गट या दोन्ही गटामध्ये फूट पडली होती? बघा, योग्य उत्तर काय आहे? पर्याय काय आहे? कलकत्ता, नारद, सुरत, लखनौ. तर योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 3, सुरत या अधिवेशनामध्ये जहाल आणि मावाळ या दोन गटामध्ये फूट पडलेली आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. झारिया ही दगडी कोळशाची प्रसिद्ध खाण कोणत्या राज्यात आहे? कोणती? झारिया ही दगडी कोळशाची खाण प्रसिद्ध कोणत्या राज्यात आहे? बघा, बिहार, झारखंड, ओडिसा, पश्चिम बंगाल. झारिया ही दगडी कोळशाची प्रसिद्ध खाण. उत्तर काय येईल? पर्याय नंबर 2, झारखंड या राज्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. नथुला ही खिंड कोणत्या राज्यात आहे? नथुला खिंड कोणत्या राज्यात येईल? बघा, पर्याय नंबर 4 ही या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. नथुला ही खिंड जी आहे तर ही सिक्कीम राज्यामध्ये येणारी खिंड आहे. पर्यायामध्ये आसाम, अरुणाचल प्रदेश, महाराष्ट्र असे तुम्हाला पर्याय दिलेले, परंतु योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 4. पुढचा प्रश्न आपण बघूया. नाईलची देणगी म्हणून कोणत्या देशात संबोधले जाते? नाईलची देणगी म्हणून कोणत्या देशात संबोधले जाते? बघा, Iran, Saudi Arabia, Egypt, Portugal. कोणता देश आहे की ज्याला नाईलची देणगी म्हणून संबोधले जातं? पर्याय नंबर 3, इजिप्त या देशाला काय आहे? नाईलची देणगी असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न बघण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो, एक विनंती करतो की अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students ह्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल किंवा सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करत चला. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे महत्त्वाचे प्रश्न आपल्या या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला मिळत राहतील. बघा, प्रश्न काय विचारलेला आहे? आरवली या प्राचीन पर्वतातील सर्वोच्च शिखर कोणते आहे? बघा, आरवली या प्राचीन पर्वतातील सर्वोच्च शिखर विचारले. दोडाबेट्टा, बैराट, गुरुशिखर, एव्हरेस्ट काय असेल? आरवली या प्राचीन पर्वतातील काय आहे? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 3, गुरुशिखर हे काय आहे? आरवली या प्राचीन पर्वतरांगेतील सर्वोच्च शिखर आहे. तरी विद्यार्थी मित्रांनो, अशी होती आजची आपली प्रश्नपत्रिका. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक नक्की करायचे आहे. आपल्या दोस्त मित्रामध्ये व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. तर अशाच प्रकारचा महत्त्वाचा प्रश्नसंच घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.